आहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रवळगाव येथे चिंतामणी महादेव यात्रा उत्साहात संपन्न झाली आहे. रवळगाव येथे श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी चिंतामणी महादेव यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी व शिवलीलामृत पारायण सोहळ्याचं यात्रा कमिटी, स्थानिक पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. चिंतामणी महादेव मंदिर यात्रा मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडली. तर सप्ताह कालखंडात काकडा, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, पारायण, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन आणि हरिजागर आणि हरिजागर आदी कार्यक्रम पार पडले. या सप्ताह सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. यावेळी रामायणाचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे नेवासा यांचं काल्याचं कीर्तन झालंय. तर आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली आणि मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महादेवाचं दर्शन घेतलंय. या कार्यक्रमाला विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी भेट देत आवर्जून उपस्थिती दाखवत श्री चिंतामणी महादेव यात्रेनिमित्त भक्तिभावानं चिंतामणी महादेवाचं दर्शन घेतलं. या यात्रेनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि शिवलीलामृत पारायण सोहळ्यात उपस्थित ग्रामस्थांना, भाविकांना यात्रेच्या शुभेच्छा दिल्या.
तिसऱ्या सोमवारी चिंतामणीच्या दर्शनाला आपणा सर्वांना यावंसं वाटतं.
आपण सर्वजण येतात. मी बोलायचं ठरवलं नव्हतं, महाराजांची हरिभक्तपरायण तांबे महाराजांची परवानगी घेऊन बोलण्यास उभा आहे, परंतु जास्त बोलणार नाही. तुमची आमची सर्वांची अतिशय नितांत श्रद्धा आणि भावना चिंतामणीच्या चरणी आहे. त्यामुळं दिवसेंदिवस आपले सगळे भाविक भक्त चिंतामणीला येत असताना आपल्याला बदल होत असताना दिसतायत. मी म्हणलं यावर्षी जरा जास्तच गाड्यावर आल्यात, गाड्यावरती आल्या आता थोडा रस्ता करायला उशीर झालाय, पण मंजूर आहे. पुढच्या वेळेस तर एकदमच जोरात येतील. त्यामुळे रवळगाव आणि रवळगावच्या परिसरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये कामं केल्यानंतर शेतकऱ्यांच्या सर्वांच्या मनामध्ये ध्यानामध्ये अतिशय चांगल्या भावना आहेत. चिंतामणीची एम I D C जवळ येऊन शेजारच्या शिवारात गेलेली आहे. माझा तर हितच आणायचा प्रयत्न होता, परंतु फॉरेस्टची अडचण आल्यामुळं थोडीशी दोन तीन किलोमीटरवर पलीकडे गेली, काही जास्त लांब गेली नाही. त्यामुळं एम I D C झाली आणि त्यामुळं चिंतामणीच्या दर्शनाला मी आमदार होण्याच्या पूर्वी आलो होतो. आणि मी माझ्या मनातून ज्या भावना आणि जे काही आपण जसं म्हणतो नवस, तसा मी नवस केला होता, तेव्हापासून आजपर्यंत मला चिंतामणी पावतोय. तुम्हाला खरं वाटतंय का नाही? मतात जरी इकडं तिकडं थोडं झालं तरी आता मी कोणत्या पदावर गेलोय? चिंतामणीची कृपा आहे. कोणत्या पदावर आहे? म्हणून हे चिंतामणीला तुम्ही, मी सांगतो, तुम्ही एकदम निश्चित तुमची श्रद्धा ठेवा आणि मागणी करा, पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर पडलेला माणूस पिक्चर मध्येच राहत नाही, चर्चेतच राहत नाही. त्यामुळं दिवसेंदिवस आपल्या या तीर्थस्थळाचं महत्व वाढत आहे आणि तीर्थस्थळ अतिशय जागृत देवस्थान आहे. मला अनुभव आलाय, आपल्याला सगळ्यांना अनुभव येणार आल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच या निमित्तानं आपणा सर्वांना मी तिसऱ्या सोमवारच्या निमित्ताने मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची परवानगी घेऊन मी दुसऱ्या एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयामध्ये मीटिंग असल्या कारणाने मी आपली मध्येच बोलल्याबद्दल महाराजांनी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करत मी परवानगी घेतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय हरी.
यावेळी नामदार राम शिंदे यांचा ग्रामस्थांनी सत्कार केला. याप्रसंगी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे, काका धांडे, सरपंच तात्यासाहेब खेडकर, उपसरपंच ज्ञानदेव खेडकर, हरिभक्तपरायण मनोहर रासकर, लालासाहेब खेडकर, माजी उपसरपंच सुभाष खेडकर, नानासाहेब तुपे, बाजीराव खेडकर, मोहन खेडकर, परमवीर पांडुळे, शेखर खरमरे, संपत बावडकर, हरिभक्तपरायण राजेंद्र गोरे, सुनील खेडकर, संतोष खेडकर, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र रासकर, अशोक जाधव, अशोक कांबळे, गोवर्धन खेडकर, दीपक खेडकर, अशोक शिंदे, अमोल खेडकर, देवस्थानचे पुजारी गुरेलिंग राजाराम रासकर, तात्याराम खेडकर, मल्हारी म्हस्के, सोमनाथ मेटे महाराज, बापू वायाळ, दादा सूर्यवंशी, आप्पा शेळके, राजेंद्र रासकर, रमेश खेडकर, बिभीषण खेडकर, गोकुळ रासकर, सूर्यभान वायाळ, कुंडलिक खेडकर, छगन खेडकर, मधुकर खेडकर, बापू सूर्यवंशी, विशाल गोरे, जावेद शेख, विजय खेडकर, दादासाहेब खेडकर, कैलास शेळके, खंडू कांबळे, सूरज खेडकर, अंकुश रासकर, किरण वरवट यांच्यासह गावातील तरुण मंडळांचे सर्व पदाधिकारी आणि पंचक्रोशीतील भजनी मंडळी, भाविक भक्त, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होते.
राजकारण न होता एकत्र मनाने आणि एकत्र विचाराने एकत्र येतात. त्याची झलक म्हणून आज आसपासची जी गावं येतं ते आज आमच्या रवळगावचा आदर्श घेतात की जेणेकरून की कोणताही वाद नसून, कोणता काही विषय नसून एकत्र मनाने एकत्रित येऊन हा उत्सव साजरा होतो. आणि याचा आदर्श परिसराच्या ग्रामस्थांनी घेऊन हाच जे स्वयं रस जेवण असेल, स्वयंपाक करणं असेल, संध्याकाळच्या पंक्ती असते आणि ते एकत्रितरित्या करतात. आणि दुसरा विषय सांगायचं म्हटलं तर आमचा हा जी सप्ताह असतो तो तिसरा सोमवार या ठिकाणी आमची शेवटची काल्याचं कीर्तन असते, त्याच्या अगोदर सात दिवस म्हणजे पूर्णपणे हा सप्ताह आमचा बोला चालू आहे, जवळून बोला माहिती. पूर्ण आमचा सप्ताह हा पूर्ण सप्ताह आमचा ह्याच्यामध्ये येतो, कायामध्ये पावसाळ्यामध्ये येतो. तर आम्ही शिंदे साहेबांना सांगून या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी विनंती केली की आमच्या गावाला जे कीर्तन रात्रीचं होत असतंय त्या कीर्तनामध्ये व्यत्यय येतो, पंक्तींना व्यत्यय येतो की पाऊस आल्याच्या नंतर सगळं अधुरा विषय राहतोय. त्यासाठी सगळ्या ग्रामस्थांनी विनंती केली साहेबांना की आम्हाला या ठिकाणी एक वीस ते पंचवीस लाखाचा सभा मंडप असणं खूप गरजेचं आहे. तर साहेबांनी ती मान्य केलं आणि ते इथं न बोलले नसले तरी त्यांनी सांगून टाकलेलं की जी न मागता मी देणार आहे. त्यामुळे हे सगळ्यांच्या लक्षात आलं आणि येताना आम्हाला फोनवर आणि तात्या बोलले की ते आश्वासन दिलं की आम्ही शंभर टक्के पुढच्या वेळेस जी ही होईल सप्ताह होईल तुमचा तो सप्ताह पूर्णपणे काला ह्या पूर्णपणे सभा मंडपातच तुमचं गावातलं कीर्तन.
त्या सप्त्याच्या काल्याची कीर्तन सेवा सर्व परिसरातून आलेल्या वा असणाऱ्या सर्व बारक्या भाविकांच्या चरणी वाहिले अशी आपल्या आहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आजच्या वाणीभूषण रामायणाचार्य हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज या तांबे यांचं प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचे सतरावे वंशज या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज वशेकर, त्याचप्रमाणे गणेशानंद महाराज चेडे, सोमनाथ महाराज गांगर्डे, आदिनाथ महाराज मेटे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मंडळींचं मनापासून स्वागत करून एक आनंदाची बातमी अशी सांगायची की ज्यांचं नुकतंच आगमन या ठिकाणी होऊन गेलं आणि गेले चार दिवस संपूर्ण या ठिकाणी आठ दिवस अन्नदान करत असताना इतका आटापिटा झाला आणि त्याची बातमी सभापती साहेबापर्यंत गेली. सकाळी आल्यानंतर आम्ही गावामध्ये राजेंद्र टेलर यांच्या दुकानाचं उद्घाटन केलं आणि साहेबांच्या बरोबर मी गाडीत येत असताना साहेबांना सांगितलं, साहेब परिस्थिती फार अवघड आहे. साहेब म्हणले मी इशारा अगोदरच देऊन तुम्हाला ठेवलेला आहे, तर इशाराच्या फक्त तुम्ही जाणीव ठेवा, फक्त मी सांगेन तेवढे मतदान मला भरपूर एक शिक्क्याने करा. सभा मंडपच काय तुम्ही रवळगाव सांगन ते करायला मी हरकत आहे, चिंतामणीच्या वाटेला आहे, म्हणून साहेबांसाठी एकदा जरा टाळ्या वाजवायच्यात. पुढच्या वर्षी साहेब म्हणले मी ज्यावेळेस इथे येईन त्यावेळी सभा मंडप गावामध्ये दिस तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामध्येच कीर्तन सेवा होईल. असं बोले तैसा चालावे त्याची वंदावी पावले, असे आपले असणारे आमदार आणि असणारे सभापती शिंदे साहेबांचं खऱ्या अर्थानं पंचक्रोशीतून सर्व वारकऱ्यांच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो.
या ठिकाणी आज आलेल्या सर्व भाविकांचं चिंतामणी महादेव यात्रेनिमित्त मी चिंतामणीच्या या नगरीमध्ये सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी या गावातील नवे नवे या सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. एकदम आदराने, एकदम भावनेने चिंतामणीच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी या यात्रेचा महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेत असतात. त्यामुळं मी सर्व पुनश्च एकदा इथे आलेल्या सर्व भाविकांना या ठिकाणी शतशः धन्यवाद देतो आणि आमची यात्रा अशीच भरपूर मोठ्या प्रमाणात वाढत जावो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
रवळगाव ग्रामस्थांच्या वतीने श्रावणी सोमवार तिसऱ्या सोमवारच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी गेली सात दिवस सप्ताहाचं आयोजन केलं होतं. हा सप्ताह राजकारण विरहित सर्वांना एकत्रित घेऊन संपूर्ण गाव त्यामध्ये सहभागी होत असतं.